হ্যালো হ্যালো চেক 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 ওয়ান টু থ্রি ফোর হ্যালো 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 যে কি রও মানে আয়া ইয়া আকাশ থেকে আজা মানে আগে থেকে বাকি যে উইথ ইন ওয়ান আইপি ফোন থেকে কথা আইছে আচ্ছা বলো বাবা আমি কিন্তু জীবন আলো করে যাই জানতে আমা তোর ও তুই একটা ফটো তুলতে সব ভুলবা ও থাম তো

अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे की आणि ह्या नाशिक मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवार कर्तव्यच असतं की जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं त्यांच्या काठीपेठी घेणं त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे मंत्री असले माननीय श्री छगन श्री साहेब यांची भेट घेण्यास कारण मग जे सुद्धा मतदार आहेत आणि म्हणून त्यांची गाठीपेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो बादली त्यांना भेटतील काय त्यांना अतिशय आनंद झाला तेव्हा ते म्हणे बादले मला फार आवडली म्हणे तुमच्यासाठी त्यांची इच्छा आहे की नाही मधून मधमाई गरज नाही कारण आमची वरच दिसून संबंध आहे कोणती निवडणूक असो ते भुजबळ साहेब आम्हाला भेटत असतात भुजबळ साहेबांच्या भेटीने कुठे कुठल्या भागात मदत होईल असं आपल्याला त्या संदर्भात आम्ही काही बोलू शकत नाही आला सात घ्या महाराज आपण काही राजकीय लोकांना काही पाठिंबा देणार आहात महाराष्ट्रातल्या काही जागांवर काय निर्णय द्यावा तिथं साहेब आमची दुपारून आहे त्या अजून बैठक होणार आहे मग आता आज आम्ही संध्याकाळपर्यंत इतर इतर ठिकाणी जे आमचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आम्ही निर्णय आज संध्याकाळपर्यंत करणार आहोत आज तुम्ही तीन वाजता पत्रकार परिषद घेणार आहे महाराज सगळेच पत्रकारिता आहेत आता जर तुम्ही ती एकूणच घोषणा केली तर असं असतं आमचं सर्वांचा विचार विनिय होऊन कोणतेही निर्णय होत असतात बाबाजी तुम्ही अपक्ष निवडणुकीमध्ये आहे आणि तुम्ही युतीचे जे नेते आहेत दिनकर पाटीलची भेट घेतली आता छगन भुजबळांची भेट घेतली काय तुमचं भेटी मागचं भेटी मग हेच कारण ना की आम्ही उमेदवार आहोत आणि उमेदवार घेतो काय मतदारांची भेटी गाडी घेणं भेटी गाडी घेण्यासाठी आम्ही प्रत्येक या ठिकाणी मतदारांकडे जात असतो महाराज असं मला असं थोडं वेगळं वाटत नाही का जे नेते जे कार्यकर्ते तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या आश्रमात येत होते मात्र आज तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागतंय थोडंसं वेगळंच वाटत नाही आम्ही आम्ही जात नाही या लक्षात घ्या एक आमचे एक नाते संबंध असतो मग दिनगर पाटील असेल मग आपले भुजबळ साहेब असतील आमचं अनेक जे संबंध नातं आहे नाता असल्यामुळे आम्हाला तर काही संकोच वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही भेट घेत असतो आपण औरंगाबाद बाबांनी भेटी घेतली तेच बघा या ठिकाणी बाबांचा दरबार सर्व ठिकाणी धर्मपीठ आहे आणि या बाबांच्या दरबार असतात त्याप्रमाणे मग त्या संभाजीनगर सर्व उमेदवार बाबाच्या भेटीसाठी तिथे आले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अशी अपेक्षा व्यक्त केली तुमच्याकडनं की धर्मपीठ हे जे आहे ते महाराजांनी सांभाळायला हवं त्यांनी राजकारणात येऊ नये त्यांनी वक्तव्य केलं त्यांचं काही बोलणं झालं होतं संदर्भात त्यांच्या या वक्तव्याकडे कसं बघतात नाही त्या संदर्भामध्ये विषय असा या ठिकाणी आहेत की आमच्या सर्व भक्त परिवारांनी पहिल्यापासून निर्णय घेतलेला आहे की आणि एक नाराज सुद्धा दिलेला आहे की लढा राखाचा आणि शुद्ध राजकारणाचा आणि त्या त्या माध्यमातून सर्व भक्त परिवारांनी निर्णय घेतला यावेळेला लढायचा आणि जिंकायचं महाराज मुख्यमंत्र्यांनी प्रामुख्याने राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठा आहे त्यामुळे महाराजांनी okay. आध्यात्मिक अधिष्ठान करावं अशा पद्धतीचा त्यांचा तीज़ अप्रत्यक्ष हे होता सल्ला hmm. आपल्याला असं वाटत की राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान हे बघा धर्मसत्ता आणि राजसत्ता या कारणाने दोन बाजू आहेत तिने आणि म्हणून राजसत्ते व राजसत्ते व धर्मसत्ते अंकुश असावा माझं धर्मसत्तेमध्ये राजसत्तेने काय करू नये राजसत्तेने हस्तक्षेप करू नये असा त्याला महत्वाचा मुद्दा आहे तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की करता राजसत्तेने धर्मसत्ते हस्तक्षेप करू नये परंतु आपण धर्मसत्तेतून राजसत्तेकडे जात आहे हा ना मग बाबांनी आपल्या सारख्या अनेकांनी असा प्रश्न विचारला की बाबा राजकारणात का आले की अध्यात्म सोडून तर त्याचा बाबांनी या प्रकारे मुद्दा त्या ठिकाणी ठेवलेला आहे की बाबांनी अध्यात्म सोडलेले नाहीत तर बाबा राजकारणात कशासाठी आलेले आहेत राजकारणात सुद्धा